नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात फेब्रुवारी महिन्यातच उष्णतेच्या असह्य झळा जाणवू लागल्याने यंदाच्या उन्हाळ्यात तीव्र उष्णतेला सामोरं जावं लागले लागण्याची भीती असताना भारतीय हवामान विभागाने या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. देशातील अधिकांश भागात मार्च ते मे दरम्यान सामान्यपेक्षा अधिक तापमान राहण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. मार्च ते मे दरम्यान देशात उष्णतेच्या लाटेचे दिवस सामान्यपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात देखील यंदाच्या उन्हाळ्यात उष्णतेच्या लाटेचे दिवस सामान्यपेक्षा अधिक राहण्याचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सध्या राज्यासह देशातील विविध भागात तापमानाची पातळी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ या भागांमध्ये उष्णतेचा प्रभाव अधिक असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस झाला तर आज मार्च महिना सुरू होणार आहे. दरम्यान हवामान अभ्यासक कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार मार्चच्या सुरुवातीच्या दिवसात राज्यातील अंतर्गत भागात दोन तीन अंशांनी तापमान वाढणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यभरात तापमानाचा पारा प्रचंड वाढणार असून कोकण, गोव्याच्या तापमानात फारसा बदल होणार नसल्याचेही सांगण्यात आलं आहे. दुसरीकडे मार्चच्या पहिल्या आठवड्यात मध्य प्रदेशात ढगाळ आकाश आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम उत्तर भारतात दोन मार्चपासून वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय होत आहे. त्याचा परिणाम राज्यातही दिसून येणार आहे. विशेषतः चार मार्चपासून इंदूर, ग्वाल्हेर आणि चंबळ या भागात काही ठिकाणी हवामान बदलू शकते. याआधी दिवसा आणि रात्रीच्या तापमानात दोन ते चार अंशांची वाढ होणार आहे.